हो, कुठलं आहे मग?
जळकोटचा आहे.
जळकोटचंच होय. किती महिने वय आहे?
याचं दहा महिने.
दहा महिने. सोडा बरं.
याचं नाव श्लोक आहे.
काय किंमत सांगितली?
याची पन्नास हजार.
पन्नास सांगितली. द्यायचा कसा होय?
चाळीस हजार द्यायचा.
बर बर. बघून घ्या, शेवर मध्ये आहे मित्रांनो, देवणी शेवर मध्ये. पन्नास हजार सांगितले, चाळीसला इकायचा आहे म्हणाले. दाना अलीकडे
नाव श्लोक आहे याचं.
तर नाव बी ठेवलंय काय?
हा, श्लोक आहे, श्लोक.
बरं. झुपलंय कशाला?
नाही नाही, दहा महिन्याचा.
नाही म्हणजे पालत्या खोडाला वगैरे काय नाही का? मोबाईल नंबर सांगा. नव्याण्णव झिरो ब्याऐंशी सदुसष्ट पाचशे बेचाळीस.
ब्याऐंशी
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार. बर, बघून घ्या मित्रांनो, नायगाव मतदारसंघातल्या उमरी तालुक्याचे बितनाळचे. दाताला कशात भ्या?
दाताला यानं यानं सहा आहे, त्यानं कडदात पडला.
सहा दात, कडदात म्हणजे कडदात म्हणजे सहा दातच की समजा.
हा, सहा दाताला आलाय.
दोन्ही सहा दात हात. कामाचे
नंबर आहे का आता हुबाट्यावर लेकर माझ्या येणार.
फुल खात्री.
फुल खात्री गॅरंटी.
काय किंमत ठेवली याची?
दीड लाख.
दीड लाख रुपये सांगायचे, द्यायचे
एक चाळीस.
एक चाळीसला देऊन टाकायचे. बघून घ्या, तांबड्या बांड्या कलरमध्ये हात मित्रांनो. मापावर एका जोडावर हात. त्याला अलीकडे वडा की जरासं, जोडावर लावा त्याला. हा, बस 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 बस. आता दिसाले समान उंचीमध्ये हात मित्रांनो, बघून घ्या. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा फुल गॅरंटी.
काहीच नाही, फुल गॅरंटी.
हे तुमचेच होत.
हो.
बरं मामा, याला जवळ करा. हेच काय सांगितले दाताला?
दाताला एक चार आहे.
हे बितनाळचेच होत.
हा, बितनाचे त्यानं
बर,
एक हे दोन आहे ते तयार होतात.
चार आहे ना दोन.
दोन दात चार दात मध्ये हात, मोठ्या मापामध्ये बघून घ्या. बितनाळचे लाल कंधारमध्ये हात मित्रांनो. दादा, ह्याच्या कामाला उभाट्या फुल गॅरंटी.
फुल
माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळं.
फुल
सगळं सगळं.
बरं, ज्याचा त्याला नंबर देता की तुमचा तुम्हाला द्यायचा त्याला की एकच नंबर देता? मोबाईल नंबर तुमचा सांगा.
जाते त्याला देत.
शहाण्णव सदतीस सत्याऐंशी अठ्ठावन्न चौतीस.
शहाण्णव सदतीस सत्याऐंशी अठ्ठावन्न चौतीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर काय होईल किंमत? किती?
चाळीस पंचेचाळीस पस्तीस.
एक चाळीसपर्यंत द्यायचे.
हो,
बरं बरं, एक पस्तीसला आहे समजा.
हो.
बरं, तुमचे काय होतील फायनल
तेवढंच आहे कम लास्ट.
लास्ट? बरं, मोबाईल नंबर सांगा.
सत्तर हे नाही नाही नव्याण्णव सत्तर
नव्याण्णव सत्तर ह्या जोडीचा नंबर. हां, नव्याण्णव सत्तर
सत्तर तिरुसष्ट चौवेचाळीस सव्वीस सव्वीस.
तिरुसष्ट चौवेचाळीस सव्वीस. बरं, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार.
हो हो हो.
हां, ठीक आहे. मामा बसायला ते उठवा त्याला. दाताला कसे आहेत? दोन दात मध्ये बघून घ्या मित्रांनो. शेवर गवळ्या कलर मध्ये, काळ्या गवळ्या कलर मध्ये हात दोन दात मध्ये. मामा कामाला चालू आहात की? तर काय किंमत सांगितली?
एक लाख चाळीस हजार सांगाले, एक तीसला द्यायचे का? हा बर बर. दोन दात मध्ये समान उंचीला हात, रंगा रूपाला भाशिंगाला सारखे हात बघून घ्या मित्रांनो. कोण्या गावचे आहेत? भितनाळचे होतं उमरी. बर बर, बघून घ्या, समान उंचीमध्ये हात. अलीकडे इकडे मामा, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा
बारा बट्टा आपला.
सगळा तुमची खात्रीशीर देणार. एक लाख तीस हजार फायनल देणार जोडी. बर
आणि आणखीन आल्यावर काय कमी जास्त करून देऊ.
म्हणजे एकतीसच्या मध्ये होतील गिरायक जवळ आल्यावर.
हा मध्ये होते ना. हा गिराईक जवळ आल्यावर काय त्याला.
बर बर, मोबाईल नंबर सांगा
नंबर सांगा तुमचा.
तुम्ही, सांगा की द्यायचा नंबर.
सांगा सांगा.
हां बघून घ्या मित्रांनो, पाठीमागून समोरून पायाला खुराला पक्के हात, गोम भोवरा बट्टा दावून काही नाही, उंचीला समान उंचीमध्ये हात. हां सांगा नंबर.
सत्तर सत्तावन्न डबल झिरो ब्याण्णव पंचेचाळीस पंचेचाळीस
सत्तर सत्तावन्न डबल झिरो ब्याण्णव पंचेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो देणार देणार देणार.
हा देणार, ठीक आहे ठीक. कुठला होय?
सलगरचे.
सलगर. दाताला
दाताला चार दात आहे, ते दोन दात आहे.
याच सांगा, चार दात आहे. काय किंमत ठेवली याची?
ह्याचे एक्क्याऐंशी.
वडा तिकडे. एक्क्याऐंशी हजार रुपये सांगायलेत. पाच साडेपाच फूट हाईटमध्ये आहे मित्रांनो. आण बघा कामाला उभाट्या उभाट्या माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काय होईल किंमत?
कामाला उभा टाकून काहीच नाही. काही जर बट्टा असला तर बैल वापस.
फायनल किंमत काय होईल?
फायनल काय तर कमी जास्त करून चालेल.
कमी रमी होणार. मोबाईल नंबर सांगा.
ब्याण्णव बावीस नाईन थ्री नऊ तीन
हा त्र्याण्णव बावीस हा
बावीस एकोणसत्तर अठ्ठ्याऐंशी झिरो सहा
एकोणसत्तर अठ्ठ्याऐंशी झिरो सहा.
सहा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार. ठीक आहे. कोणतं गाव?
शिराडोनचे होईल.
शिराढोणचे होत. काय किंमत ठेवली?
पैसे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार रुपये ठेवली. चॅनलवाल्या जवळ आले की जरा वाढतात काय? वाढतात. बर, आता इकायचे कसे होतं?
ऐंशीच्या वरून आलं की द्यायचे.
ऐंशीच्या वरून आलं तर द्यायचे.
हा पंच्याहत्तर शहात्तर मागणी झाली.
बर, काय धुराला दोन तीन धुरत हात काय?
हा तीन तीन धुराचे आहेत.
कपाळाला टिकले हात बघून घ्या. मध्यम राशीचे बैल तीन धुरामध्ये असलेले, कामाचे पक्के.
दोन्ही चंद्री आहेत. कामाचे पक्की आहे.
ऐंशीला द्यायचे.
ऐंशीच्या वरी काही वरी याद द्यायची.
वरी काय बी येऊ जा. बर बर, मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव तेवीस चौऱ्याऐंशी सदतीस चोवीस चोवीस.
नव्याण्णव तेवीस चौऱ्याऐंशी सदतीस चोवीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. ठीक आहे.
शहात्तरला मागणी झाली.
शहात्तरला मागले, वरून भूक आहे काय बी आता. बर बर.
शहाऐंशीला इकले होते.
दाताला कशात नाही?
चार दोन.
कोणता आहे चार?
हे हा हे हे
तिकडा हे चार दात, हे दोन दात. काय किंमत ठेवली याची?
याचे एक लाख पंचावन्न हजार.
एक पंचावन्न. बरं, जरा जास्त व्हायला घ्या किंमत भैया, कमी रमी करून देणार.
कमी जास्त होईल ना.
बरं बरं, कामाला सारखे चालतात.
कामाला उभा राहून.
बरं, उभं राहून इळभर.
हा गॅरंटी
बर, उभं राहून चालायची इळभरची गॅरंटी आहे मित्रांनो, बघून घ्या.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा सगळे खात्रीशीर देणार.
सगळं आपला खात्रीच. हा
बरं, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर काय कमी होतील?
होतील ना.
कसे होईल फायनल?
एक चाळीस ना.
एक चाळीसला होतील. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव छप्पन अडुसष्ट तेहतीस अडतीस.
त्र्याण्णव छप्पन अडुसष्ट तेहतीस अडतीस. ठीक आहे, कमी रमी करून देणार. मामा कुठला आहे?
कलकुटी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
कलकोट, चाकूर तालुक्यातल्या लातूर जिल्ह्यातले होता.
हा,
काय किंमत ठेवली मग?
त्याचे पासष्ट हजार रुपये.
पासष्ट. जरा खाजरं झालंय काय?
हा, थोडंसं खाजर झालं कमी होते, काय अडचण नाही.
होते कशानं होते बरं ते कमी
दवाखान्यात हा इंजेक्शन हा इलाज
होते? डॉक्टर इलाज कमी होते. बर बर. माऱ्या बस्या झुल्या घुऱ्या
काहीच काहीच नाही, पूर्ण गॅरंटी राहील.
पूर्ण गॅरंटी राहील. कसं द्यायचं फायनल?
फायनल साठला.
साठला द्यायचं आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव एकोणतीस झिरो चार चौवेचाळीस बारा बारा.
पंच्याण्णव एकोणतीस झिरो चार चौवेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
हो हो, चालेल.
ठीक आहे, कामाच्या पूर्ण खात्रीचा.
पूर्ण पूर्ण गॅरंटी.
बघून घ्या मित्रांनो, अवदतमध्ये वानेरी कलरमध्ये हात. दादा काय किंमत ठेवली याची?
त्याची एक दहा.
एक लाख दहा सांगायचे, द्यायचे
तर सौद्याला बसल्यास तो होईल कमी जास्त.
सव्वीस द्यायला बसल्यास कमी रमी करून देणार. काय धरलेत का माफी मला कशाला?
हां, कामाला चालू आहे.
चालू हात पालत्या खोडाला सोयशा सोयशा फासाला चलतात.
नाही, सुईच्या फासाला चालते.
तर एक दहा सांगितलेत मामा, काय होईल फायनल किंमत? कमी रमी. कुठले होते वासर?
येलदरी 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 अहमदपूर तालुक्यात.
हा, येलदरी कुठे येते? अहमदपूर तालुक्यातले होत. बघून घ्या, उंचीला समान असले, रंगा भाशिंगाला उंचीला कलरमध्ये सारखे असलेले गोरे हात मित्रांनो, बघून घ्या. येलदरीचे. मोबाईल नंबर सांगा. हेही तुमचाच होय?
हां, ठीक आहे.
त्याचे काय सांगितले मग? दाताला आदत आहे, कामाला पक्का. बरं, पासष्ट सांगायचे, याला गिऱ्हाईकाला जमवून देणार.
हां, कमी रमी झालं.
बरं, सांगा तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव पंचेचाळीस बावन्न झिरो चार तीस.
पंच्याण्णव पंचेचाळीस बावन्न झिरो चार तीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
हो.
ठीक आहे. थोडी
येलो
लोह्याचे होते. दाताला सहा सहा दात.
सहा
काय किंमत ठेवली याची?
यायची एक सत्तर
एक सत्तर सांगायचे, द्यायचे कसे?
चाळीस महिने
एक लाख चाळीस पर्यंत द्यायचे. बघून घ्या मित्रांनो, कामाला पक्के.
हा उभा
बर, उभं राहून दिवसभर चालणार म्हणाले, कामाचे पक्के. एक चाळीसला देऊत म्हणाले. मामा माऱ्या बसा झुल्या घुऱ्या काय बी नाही, काय असलं तर बट्टा स्वतः जिम्मेदार.
फोटो लाव.
हे तुमचाच होय? कुठं गेला? याचे काय सांगितले हरण्याचे?
एक चाळीस एक चाळीस हो.
हा, एक लाख चाळीस. बापरे, एकाच आहे.
हा,
बरं, द्यायचा कसा होय? हो, बघून घ्या मित्रांनो, हरण्या कलरमध्ये आहे, एकटा सिंगल, एक वीसला द्यायचा.
एक वीसला द्यायचे.
बरं, कामाला हे गॅरंटीचा.
हा, दात लावले.
दाताला आदत आहे, मोठ्या मोठ्या मापामध्ये आहे आदत. बघून घ्या, पाच फूट हाईटमध्ये आहे मित्रांनो.
मोबाईल नंबर सांगा दादा तुमचा.
शहाण्णव पासष्ट चोवीस चौऱ्याण्णव अठ्ठ्याण्णव
शहाण्णव पासष्ट चोवीस चौऱ्याण्णव हा अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव
बरं बरं, कमी रमी करून देणार. कोणतं गाव म्हणले?
हसना.
हसनाळ. कुठे ते?
ते रावणगाव
रावणगाव, तालुका मुखेड तालुक्याचे हसनाळचे होत मित्रांनो.
मुखेड.
बघून या दाताला आवतात. किती किती महिन्याच्या वासरं?
हे एक एक वरीस आहे.
एक एक वर्षाचे. काळ्या भांड्या कलरमध्ये. कशाला धरलेत काय पालत्या खोडाला वगैरे?
हां, धरले पालत्या खोलल्या.
धरलेत काय? बरं बरं. काय किंमत ठेवली?
किंमत नव्वद.
नव्वद हजार सांगायचे, द्यायचे कसे?
याचं आता बघू काय आल्यावर.
गिरायकाला जमवून देणार. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव तेवीस एकोणीस छप्पन तीस.
अठ्ठ्याण्णव तेवीस एकोणीस छप्पन तीस. झुले फिले घुरे फिरे काही नाही की?
काहीच नाही, काहीच
हां, ठीक आहे, ठीक. बघून घ्या मित्रांनो, गिरायकाला जमून देऊ म्हणून म्हणाले. दोन्ही पण समान क्वालिटीमध्ये आहेत. होय.
काटकळंबा.
काटकळंब्याचे दाताला
त्यानं दोन यानं आलं.
अलीकडा दोन दात, ती आदत. काय किंमत ठेवली?
एक साठ.
एक लाख साठ सांगायचे, द्यायचे?
सांगायचे.
हो, सांगायची एक लाख साठ, द्यायचे केवढ्याला? नाही सांगा की. हां, फायन.
दीडला द्यायचे.
हां, दीडला देऊन टाकायचे. बघून घ्या मित्रांनो, समान उंचीमध्ये वानेरी हात, वानेरी देवणीमध्ये हात मित्रांनो. बघून घ्या, पाया गेला शरीर बांधायला वगैरे.
एक दोन दात एक आलं.
एक दोन दात एक आदत. कामाला कशा कशाला धरले मामा?
वकराला नांगराला हुबाट्या लावून द्यायचं.
उभाट्या लावून कामाच्या खात्रीने द्यायचं. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बटा
बारा बारा झाल्या जुल्या झाला म्हणजे वापस.
म्हणजे तुमचे वापस घेणार समजा. मोबाईल नंबर सांगा. बहात्तर चौसष्ट ब्याण्णव चौवेचाळीस त्र्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार. हां, ठीक. दादा कुठली होई जोडी?
खरब खंडगाव.
खरब खंडगावची होतं. बरं बरं. काय आहे दाताला?
आधार.
आदात. काय किंमत ठेवली याची?
एक चाळीस.
एक लाख चाळीस सांगायचे, द्यायचे?
काय तर होत कमी रे मी.
कमी रमी करून देणार. कामाचे पक्के?
पक्के.
सोयशा उलपाट्या सोयशा खोडाला चालणार, नांगरा फिंगराला कशालाही लावा.
सब सोशिया. समजत नांगराला कयाला लावा गाडी नांगर वखर.
बर, मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव चौसष्ट बासष्ट तीस बेचाळीस.
सत्त्याण्णव चौसष्ट बासष्ट तीस बेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
शंभर टक्के.
बरं बरं. बघून घ्या मित्रांनो. गवळ्या कोणता ग? जांभळा गवळा म्हणा काय?
बांधा.
जांभळा बांड्या कलरमध्ये जोड आहे. एक लाख चाळीस म्हणल्या काय?
एक लाख चाळीस.
चाळीस होतील काही दहाच हजार कमी.
हो, काय कमी रे होती.
हां, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगितला काय?
हा, सांगितलं.
सांगितलं ना मोबाईल नंबर? हां, ठीक.
येऊन त्या पाया पुढे.
घ्या मित्रांनो, खरब खंडगावचे गोरे हात जांभळे. दादा काय किंमत ठेवली याची?
याची एक पाच.
एक पाच. दाताला अवधात आदत. एक लाख पाच हजार रुपये सांगायले. बघून घ्या, उंचीला समान हात आहे. कामाला कशा कशाला धरले?
आम्हाला नंबर एक नांगराला धरले.
वखराला वकर लावून घ्या. वखर लावून.
वकर लावून देणार. नांगर फिगर कसे वडतील हो?
हा नाही, वखरापेक्षा नांगर सोपा.
सोपा. मग आता उगा जरासं वडतात, तेवढं काय दाबून चालणार आहात.
हा, आता ते काय चलणार दाबून आता.
हा बस. मामा काय होईल फायनल किंमत?
वखराला पक्क.
आता आल्यापरी पंचावन्न जास्त.
पंच्याण्णव नव्वद पर्यंत द्यायचे समजा.
हा.
मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव तीस शेहेचाळीस शेहेचाळीस सतरा सदुसष्ट.
एक्क्याण्णव तीस त्रेचाळीस एक्क्याण्णव तीस शेहेचाळीस सतरा सदुसष्ट.
हम्म.
बरं.
गाव खरं खडगाव, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
खरब खांडगावचे होत आहे, मुखेड, जिल्हा नांदेड.
हा हा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी देणार.
गिरायकाला तर कमी आहे, घर प- देवता माऱ्या काहीच नाही, बारा बट्या.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट काहीच नाही. चालते चालते, ठीक आहे. कोण्या गावचे होत मामा? आळंदी. कुठे ते? बिलोली तालुक्यातल्या आळंदीचे होत. बघून घ्या मित्रांनो, समान उंचीमध्ये रंगाभाशिंगाला रूपाला सारखे असलेले देवणीमध्ये गोरे हात. दाताला हातात मामा काय किंमत ठेवली?
एक लाख दहा.
एक लाख दहा सांगायची, द्यायची केवढ्याला?
शेवटी एक लाख.
लाख रुपयापर्यंत द्यायचे. जर गिरायकाल तर जमून देणार अजून. हा, कशा कशाला लावलेत कामाला?
फक्त वखर लावला, वखर दोंडी.
वखराला लावलंय, दोंड वखर लावले समजा. शिंग कधी केलेत?
शिंगा आलं आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले शिंग करून. बघून घ्या. आता सुकलेत ना शिंग? शिंग सुकले असतील ना आता? बा माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काय बटा काही नाही.
आहे, काहीच नाही, काहीच नाही.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्तर सहासष्ट अडुसष्ट एकतीस झिरो दोन.
सत्तर सहासष्ट अडुसष्ट एकतीस झिरो दोन. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो हो.
हा ठीक आहे, भरोशाने एकदम. हे तुमचंच हो?
एकदम बरोबर. हे आपलं सगळं आमच्या गावचे आहे ते.
बर बर. हे कुठं हात यायचं मालक? उठवा की भया. याची काय सांगितली किंमत?
एकतीस.
एक लाख तीस सांगायचे, द्यायचे केवढ्याला भैया?
एकदा.
एक दहाला द्यायचे. त्याच्यामधून एकाच्या लाखाच्या मधून काय गिरायक आल्यास नाही का?
हा. नाही, काही नाही. नाही नाही.
मोबाईल नंबर सांग तुझा.
सत्तर वीस बावन्न पंचावन्न पंच पंच्याहत्तर.
सत्तर वीस बावन्न पंचावन्न पंच्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर लाखभर रुपयाला द्यायचं.
हा, देतो.
ठीक आहे, ठीक.